जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या विरोधात सर्व सामाजिक संघटना एकवटल्या. रुग्णालयाच्या अनागोंदी कारभार विरोधात पालकमंत्र्यांचे दुर्लक्ष. गेल्या अनेक दिवसांपासून जिल्हा शासकीय रुग्णालय विविध समस्या तसेच वादाने चर्चेत असून या ठिकाणी रुग्णांच्या मदतीला धावून येणाऱ्या समाजसेवी संघटना व त्यांच्या रुग्णसेवकांना रुग्णालयात कोर्ट ऑफ कंडक्टचे निमित्त करून प्रवेश नाकारला जात आहे. अखेर या प्रकाराला कंटाळून तसेच जिल्हा शासकीय रुग्णालयातील अनागोंदी कारभाराविरोधात यवतमाळ शहरातील सर्व सामाजिक संघटना एकवटल्या असून यावर तात्काळ मार्ग काढण्यासाठी सर्व सामाजिक संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी यवतमाळ जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदनातून विविध मागण्या केल्या आहेत. गेल्या काही महिन्यांपासून यवतमाळमधील शासकीय रुग्णालयातील रुग्णसेवेबाबतची स्थिती अत्यंत दयनीय असून रुग्णालयाला कोणी वाली नाही असे जाणवत आहे. जिल्हाभरातून येणाऱ्या रुग्णांकडून संपर्क झाल्यानंतर अनेक रुग्णसेवक त्या रुग्णाला येणाऱ्या अडचणींबाबत डॉक्टरांशी संपर्क साधतो, स्वतः तिथे जातो आणि त्या रुग्णाला मदत करण्याचा प्रयत्न करतो. मात्र गेल्या काही दिवसांपासून या रुग्णसेवकांना दवाखान्यात येण्याची मनाई प्रशासनाने केलेली आहे. असे अनेक मुद्दे रुग्णालयाबाबतचे असून त्यामध्ये प्रामुख्याने जिल्हा रुग्णालयावर सक्रिय अभ्यागत मंडळ नेमण्यात यावे. ज्या कार्यकर्त्यांनी रुग्णसेवक म्हणून सेवा दिलेली आहे त्यांनाच अभ्यागत मंडळाचे सदस्य म्हणून नेमण्यात यावे. आदिवासी आणि भटक्या विमुक्त जातींचा जिल्हा म्हणून आपला जिल्हा ओळखला जातो. आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत मागास असणाऱ्या या समुदायातील सर्वात जास्त लोक शासकीय रुग्णसेवेचा लाभ घेतात. त्यामुळे विशेष बाब म्हणून यवतमाळ येथील दवाखान्यात येणाऱ्या कुठल्याही रुग्णाकडून कुठल्याही चाचणीचे पैसे घेतले जाऊ नये. सरकारी दवाखान्यामध्ये नर्सेसपासून तर डॉक्टरपर्यंत सर्व स्तरावर जवळपास 40% जागा रिक्त आहेत. या रिक्त जागांचा परिणाम सुद्धा रुग्णसेवेवर होतोय. या जागा ताबडतोब भरण्यात याव्यात. थॅलेसिमिया, सिकलसेलग्रस्त रुग्णांसाठी स्वतंत्र वार्ड केला जावा. जिल्ह्यामध्ये जवळपास 15,000च्या वर या आजाराचे रुग्ण आहेत. त्यांची सातत्याने परवड होत आहे, ती टळावी यासाठी स्वतंत्र वॉर्ड गरजेचे आहे. शासकीय रुग्णालयात नोकरीवर असलेले अनेक डॉक्टर्स शहरात आपली स्वतंत्र हॉस्पिटल्स उघडून बसलेले आहेत. त्यामुळे त्यांचे सातत्याने सरकारी दवाखान्यातील सेवेकडे दुर्लक्ष होते. अशा डॉक्टरांचा आढावा घेऊन हे डॉक्टर्स नियमित शासकीय सेवा बजावतील याची काळजी घ्यावी. वरिष्ठ डॉक्टर पूर्ण वेळ देत नसल्याने निवासी आणि शिकाबू डॉक्टर्स मंडळीवर रुग्णालयाचा भार पडतो आणि त्यातूनच अनेक गुंतागुंतींचे प्रश्न निर्माण होतात. जबाबदारी घ्यायला कोणी तयार नसतो. आम्ही तक्रार कोणाकडे करायची, कारण कार्यालयीन वेळेशिवाय दवाखान्यात जबाबदार व्यक्ती कोणीही नसतो. रुग्णांसाठी दवाखान्यामध्ये पुरेशी औषधे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नसतात. त्यामुळे अनेक रुग्णांना बाहेरून औषधी आणावी लागतात, त्यासाठीचा बराचसा खर्च होतो. हे असे का घडते आणि याला जबाबदार कोण हे निश्चित करावे आणि कार्यवाही व्हावी. दवाखान्यामधील अस्वच्छता एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे की ज्यामुळे रुग्णांचे आरोग्य सुद्धा धोक्यात येऊ शकते.
यावर असल्या काही प्रमाणावर तिथे वावरणाऱ्या रुग्णांचे नातेवाईक जबाबदार असले तरीही मुळात स्वच्छता कर्मचारी आणि ते काम करून घेण्याची जबाबदारी असणारे लोक बेफिकीर असल्यामुळे अस्वच्छतेमध्ये विशेष भर पडते. रुग्णांना देण्यात येणारा जेवणाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असून याबद्दल वारंवार तक्रारी झालेल्या आहेत. मात्र कंत्राटदार आणि रुग्णालय प्रशासन यांच्यामध्ये असणाऱ्या साटेलोट्यामुळे अद्यापही जेवणाचा दर्जा सुधारलेला नाही. निवासी डॉक्टर्स वारंवार किरकोळ कारणांनी सुद्धा काम बंद आंदोलन पुकारतात आणि त्यामुळे गरीब रुग्णांची हेळसांड होते. विनाकारण रुग्णांना वेठीस धरणाऱ्या डॉक्टरांच्या वर शिस्तभंगाची कार्यवाही व्हावी. उद्धट वर्तन करणाऱ्या डॉक्टरांवरची जबाबदारी सुद्धा निश्चित करावी. वरील मागण्यांच्या सोडवणुकीचा पहिला टप्पा म्हणून आपण स्वतः लोकप्रतिनिधी, जिल्हा शल्यचिकित्सक, रुग्णालयाचे अधिष्ठाता आणि रुग्णसेवक यांची एक स्वतंत्र बैठक व्हावी अशी विनंती आहे. वरील मागण्यांबाबत आमच्यापैकी अनेकांनी लोकप्रतिनिधी, आपण स्वतः आणि रुग्णालय प्रशासनापर्यंत तक्रारी केलेल्या आहेत, परंतु आजवर थातुरमातुर कार्यवाहीशिवाय काहीही घडलेले नाही. याकरिता हे सर्व महत्त्वाच्या मुद्द्यातून तोडगा काढण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री, विद्यमान आमदार, जिल्हा प्रशासन यांनी एकत्रित बसून या सर्व मुद्द्यांवर तोडगा काढावा अशी मागणी यावेळी सर्व सामाजिक संघटना तथा रुग्णसेवकांनी निवेदनातून केली आहे.
जिल्ह्यातील सामान्य रुग्णालयाची स्थिती अत्यंत दयनीय आहे. ज्या सरकारी दवाखान्यामध्ये सर्व गरीब रुग्ण येतात आपल्या जिल्हाभरातून, आपला जिल्हा आदिवासी बहुल, VJNT बहुल अशा प्रकारचा आहे आणि अत्यंत आर्थिक स्थिती हलाखीची असणारे लोक या रुग्णालयामध्ये शेवटी उपचारासाठी येतात. मात्र त्यांच्यावर उपचार होण्यापेक्षा त्यांची प्रकृती अधिक बिघडवणारं अशा प्रकारचं हे रुग्णालय झालेलं आहे. इथले लोकप्रतिनिधी, पालकमंत्री महोदय या रुग्णालयाकडे लक्ष देत नाही अशी आमची सगळी यवतमाळकरांची भावना आहे. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि या रुग्णालयाच्या एकूण रुग्ण दर्जा सुधारला पाहिजे, रुग्णावर योग्य उपचार झाले पाहिजे, तिथं रुग्णसेवकांना रुग्णांची सेवा करण्यासाठी संधी मिळाली पाहिजे. आज अशी स्थिती आहे की रुग्णसेवकांना रुग्णांना भेटण्यासाठी मनाई केली जाते, अडवलं जातं, त्यांच्यावर त्यांना दमदाटी केली जाते. सुरक्षा रक्षकापासून तर डॉक्टर्सपर्यंत सगळे लोक मुजोरीची भाषा वापरतात. जे रुग्णसेवक रुग्णांना रक्त पुरवतात, रुग्णसेवक रुग्णांना रेफर करण्यासाठी ॲम्ब्युलन्स शोधून देतात, त्यांच्यासाठी पैशाची व्यवस्था करतात. यवतमाळमध्ये खूप चांगली परंपरा भोजनसेवेपासून तिथे रुग्णांना सेवा दिली जाते रुग्णांच्या नातेवाईकांसाठी. मात्र आज अशी स्थिती आहे गेल्या काही महिन्यांपासून की तिथे डॉक्टरांची दादागिरी सुरू आहे आणि महिनाभराने दर महिन्याला ते रुग्णसेवा बंदचं हत्यार उपसतात आणि रुग्णांना वेठीस धरतात आणि क्षुल्लक कारणासाठी रुग्णांशी अरेरावीची वर्तणूक करतात आणि रुग्णसेवकांना सुद्धा दमदाटी करतात. याबद्दल प्रशासनाने तात्काळ पावलं उचलावी, एक समन्वय समितीची बैठक घ्यावी. रुग्णसेवक, नंतर जिल्हाधिकारी महोदय, पालकमंत्री महोदय, स्थानिक आमदार, जिल्हा पोलीस प्रमुख या सगळ्यांची मिळून एक बैठक व्हावी.
एक समन्वय समिती गठीत करावी, रुग्णसेवकांना आत जाऊ द्यावं, रुग्णालयातील सेवेचा दर्जा सुधारावा, स्वच्छता सुधारावी, स्ट्रेचर्सची व्यवस्था व्हावी आणि डॉक्टरांचं जे अरेरावीचं वर्तन आहे त्यासाठी जबाबदार असणारे HOD असतील, डीन असतील, CS असतील तर त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही व्हावी. जे डॉक्टर चुकीचं वागतात, शिकाऊ डॉक्टर असतील किंवा निवासी डॉक्टर असतील, जर ते अरेरावीने वागत असतील तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही व्हायला पाहिजे आणि त्यांची इन्क्रिमेंट बाद व्हायला पाहिजे. सोबतच त्यांचा जो काळ असतो शिकाऊपणाचा तो त्या काळामध्ये वाढ करायला पाहिजे, कारण ते चुकीचं वागतायत म्हणून. कारण रुग्णसेवा हा रुग्णाचा हक्क असतो. रुग्णसेवा जर नीट झाली नाही तर रुग्णाला प्राण गमावावे लागू शकतात. इथून रेफर खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं दवाखान्यामध्ये नागपूरच्या वगैरे. हे का केलं जातं तर आपल्यावरची जबाबदारी टाळण्यासाठी. इथं हॉस्पिटलमध्ये काम करणारे अनेक डॉक्टर्स जे इथे सरकारी सेवेमध्ये आहेत ते खाजगी रुग्णालय उभारून आपली दुकानदारी व्यवस्थित चालवतात. दुकानदारी हा शब्द चुकीचा आहे, परंतु तो मी नाईलाजानं वापरतोय, कारण असं की तिथल्या रुग्णसेवेकडे त्यांचं दुर्लक्ष होतं आणि त्यामुळं सबंध रुग्णालय हे फक्त शिकाऊ डॉक्टर आणि निवासी डॉक्टरवर अवलंबून राहतं. त्यांनी त्यांचा व्यवसाय करावा, बाहेर ज्यांना हॉस्पिटल टाकायचे आहे, परंतु मग इथून किमान राजीनामा तरी द्यावा. इथे 40% पदं रिक्त आहेत राज्याच्या.
मागणी म्हणजे काही महिन्याआधी, मागणी म्हणजे 1 ते 1.5 महिन्याआधी आम्ही DNला जाऊन भेटलो होतो की तुम्ही इथे स्वच्छता अभियान राबवा म्हणून. तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे फक्त 300 लोकांची कॅपॅसिटी आहे, परंतु आमच्याकडे फक्त 90 लोक रुजू आहे. तर त्याच्यातले आम्ही त्यांना सांगितलं की 90 लोक आहे, तुम्ही एका एका डिपार्टमेंटची एक एक वेळा साफसफाई करू शकता. तर बोलले 90पैकी 10 तर बिमार राहतात. म्हटलं ठीक आहे, तुम्ही तुमचे 40 ते 50 लोक आम्हाला द्या, आम्ही स्वतः राहून उभं करून घेतो. पण त्यांनी ते ऐकलं नाही. ते बोलले की तुम्ही सोशल वर्कर गोळा करा, सामाजिक संस्था आणा आणि इथली साफसफाई करा, असे उत्तर त्यांच्याकडनं मिळाले आहे. त्यानंतर बरेचसे प्रकरणं तिथे झालेले आहे की म्हणजे रुग्णांना व्यवस्थित सेवा मिळत नाही, रुग्ण आलेला बराच वेळ बाहेर बसून राहतो, त्यांच्याकडे सोशल वर्करला जाऊ देत नाही, अशा घटना इथे होऊन राहिल्या आहेत. तर ह्या होऊ नये याकरता आम्ही निवेदन द्यासाठी आलो.
काय नाव तुमचं?
मी सौ सरला दिलीप इंगळे, मानव अधिकार संरक्षण समिती, नवी दिल्ली.
गेल्या काही दिवसापासून आपण पाहतो आहे की शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शिकाऊ डॉक्टर आणि सामाजिक कार्यकर्त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतभेद निर्माण झाले आणि त्याचं प्रमुख कारण असं राहिलेलं आहे की शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये वरिष्ठांचा शिकाऊ डॉक्टरवरती कुठल्याही प्रकारचं नियंत्रण राहिलेलं नाही. त्यासोबतच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रशासनामध्ये कार्यरत असलेल्या ज्या काही विविध ज्या शाखा आहेत, उदाहरणार्थ सुरक्षा व्यवस्थेचं जर आपण उदाहरण घेतो म्हटलं तर यांची मोठ्या प्रमाणामध्ये दादागिरी आहे. सुरक्षा व्यवस्थावरती कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आणि अशा प्रकारचं नियंत्रण नसल्यामुळे सुरक्षा रक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाद होतात, रुग्णांच्या नातेवाईकांमध्ये वाद होतात. सुरक्षा रक्षक म्हणजे काही तो सर्वस्वी नाही आहे, त्याची जबाबदारी आहे की तिथला कुठलाही गैरप्रकार होऊ नये, परंतु गैरप्रकार रोखण्याच्या ऐवजी सामाजिक सेवकांना रोखण्याचं काम हे सुरक्षा रक्षक करतायत. दुःखाची आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे की या यवतमाळ शहरातल्या, यवतमाळ जिल्ह्यातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये रुग्णसेवेच्या भरोश्यावरती यवतमाळचे पालकमंत्री हे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेले आहेत आणि असं असतानाही ते ज्या अभ्यागत मंडळाचे अध्यक्ष असायला पाहिजे त्यांचं याच्यावरती दुर्लक्ष होत आहे. ही मोठी दुर्दैवाची परिस्थिती आहे आणि त्यांनी जर याच्यामध्ये जर पुढाकार घेतला नाही आणि ही घडी जर नीट केली नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये यवतमाळ शहराच्या आणि नागरिकांचं पर्यायाने नुकसान होणार आहे. त्याचं कारण असं आहे की वैद्यकीय महाविद्यालयातले पदव्युत्तर शिक्षणाचे दोन विभाग हे बंद पडलेले आहेत आणि अशाच प्रकारचं वातावरण जर राहिलं तर पदव्युत्तर विभाग संपूर्णपणे बंद होईल. याच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या भरोशावरती मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे आणि या रोजगारावरती सुद्धा गदा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझी पालकमंत्र्याला आणि इथल्या स्थानिक आमदाराला विनंती आहे की त्यांनी यामध्ये तातडीने लक्ष घालावं, अन्यथा मोठा प्रसंग या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता नाही.
आज आम्ही जिल्हा अधिकारी आणि SP साहेब या दोघी जणांना सामाजिक संघटना आणि रुग्णसेवक या मिळून दोन्ही अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं आहे. निवेदनात एकच इश्यू आहे सर्वात महत्त्वाचा, GMCच्या प्रश्नावर लवकरात लवकर पालकमंत्री, इथले स्थानिक आमदार, अधिष्ठाता आणि सर्व तिथले कर्मचारी यांची लवकरात लवकर बैठक घेण्यात यावी. अगर ह्या 2-3 दिवसात बैठक झाली नाही तर यवतमाळमध्ये सामाजिक संघटना आणि रुग्णसेवक मिळून मोठं आंदोलन करण्यात येईल, हा इशारा आज पालकमंत्री आणि स्थानिक आमदार यांना जिल्हाधिकारी साहेब आणि SP साहेबांच्या माध्यमातून दिला आहे.